नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे महाराष्ट्रातील मराठीतील एकमेव वैद्यकीय पॉडकास्टमध्ये, ज्याचं नाव आहे डॉक्टर गिरीश पॉडकास्ट. मित्रांनो, आजचा विषय खूप वेगळा आहे, खूप गंभीर आहे आणि आजच्या विषयाचं टायटल आहे common causes of blood sugar spikes. मराठीत सांगायचं झालंच तर रक्तातील साखर वाढण्याची कारणे. तुम्ही तुमच्या मित्रपरिवारामध्ये, नातेवाईकांमध्ये असं कधीतरी ऐकलं असेल की अमुक-तमुक व्यक्तीचे blood sugar खूप वाढले आहे, त्याला Diabetes झालेला आहे, त्याला blood sugar वाढल्यामुळे खूप प्रॉब्लेम्स येत आहेत. पण तुमच्या कधी हा प्रश्न पडलाय का, हे blood sugar म्हणजे नेमकं असतं तरी काय? Blood sugar म्हणजे मराठीत सोप्या भाषेत सांगायचं झालं तर रक्तातील साखर. आणि त्याला थोडंसं एक्सप्लेन करायचं झालं तर रक्तातून वाहणारी साखर, the glucose which flows through your blood is blood glucose. Simple. ठीक आहे. आतापर्यंत तुमच्या लक्षात आलं की ब्लड ग्लुकोज म्हणजे काय. पण हे असतं तरी कशासाठी? तुमच्या शरीरातील छोट्यातल्या छोट्या प्रक्रियेपासून मोठ्यातल्या मोठ्या प्रक्रियेकरिता लागणारं जे इंधन असतं ना, ते हे ब्लड ग्लुकोज असतं. तर मित्रांनो लक्षात घ्या, ब्लड ग्लुकोज तुमच्या शरीराच्या प्रत्येक प्रक्रियेसाठी खरंच खूप गरजेचं असतं आणि त्याच्यावर तुम्ही जिवंत राहता, म्हणून ब्लड ग्लुकोज गरजेचं आहे. तुम्ही आता बऱ्याचदा ऐकलं असेल की ब्लड ग्लुकोजचे काही नॉर्मल लेव्हल्स वगैरे असतात आणि त्याच्यावर जर शुगर गेली तर Diabetes किंवा high blood sugar किंवा आपण medical भाषेत सांगायचं झालं तर Hyperglycemia हा शब्द तुमच्या कधी ना कधीतरी कानावर पडला असेल. हे blood sugar मोजायचे जे लेव्हल्स आहेत, नॉर्मल मापं आहेत, हे कसे असतात, काय असतात, हे तुम्हाला थोडक्यात मी सांगणार आहे. Blood sugar आपण तीन प्रकारे मोजतो. Okay, first is blood sugar fasting, second is blood sugar postprandial and third is blood sugar random. लक्षात घ्या, first is blood sugar fasting. आता blood sugar फास्टिंग म्हणजे काय, तर बारा तास उपाशी राहिल्यानंतर, बारा तास उपाशी राहिल्यानंतर जेव्हा तुमच्या रक्तातली साखर मोजली जाते, त्या साखरेच्या लेवलला आपण blood sugar फास्टिंग असे म्हणतो. त्या ह्या blood sugar फास्टिंगची लेवल सत्तर मिलीग्राम पर डेसिलिटर ते एकशे दहा मिलीग्राम पर डेसिलिटर ह्या रेंजमध्ये असणे अपेक्षित असते. ह्याच्यापेक्षा जर जास्ती गेलं तर याला आपण high blood sugar किंवा Hyperglycemia असे म्हणतो. दुसरं blood sugar पोस्टप्रँडियल, जेवण झाल्याच्या एक ते दोन तासानंतर मोजलेली तुमची blood sugar म्हणजे blood sugar पोस्टप्रँडियल. ह्याची नॉर्मल लेवल असते एकशे चाळीस मिलीग्राम पर डेसिलिटरपर्यंत. एकशे चाळीसच्या जर वर गेलं तर युजली आपण कन्सिडर करतो की blood sugar थोडी हाय आहे किंवा Hyperglycemia आहे किंवा Diabetes होण्याची शक्यता आहे. आणि तिसरं म्हणजे blood sugar रँडम. दिवसभरात तुम्ही केव्हाही केव्हाही blood sugar जेव्हा तुमची मोजली त्या ब्लड शुगरला आपण blood sugar रँडम म्हणतो. आता याचं नॉर्मल लिमिट असतं सत्तर मिलीग्राम पर डेसिलिटर ते एकशे चाळीस मिलीग्राम पर डेसिलिटर. थोडंफार मागे-पुढे असतात काही गोष्टी, लॅब टू लॅब हा फरक असतो, पण usually this is a average normal range, लक्षात घ्या. तर मित्रांनो, आतापर्यंत तुमच्या लक्षात आलं असेल की ब्लड शुगरचे नॉर्मल लेव्हल्स काय आहेत, कशा-कशा प्रकारे मोजलं जातं आणि blood sugar आहे तरी काय. आता आपण हा व्हिडिओ पुढे नेत हे बघूया की blood sugar वाढण्याचे कारण काय काय आहेत. आपण जेव्हा blood sugar वाढतो तर आपण बऱ्याचदा विचार करतो की का वाढतं, कशामुळे वाढतं, कारण आपल्याला ते नॉर्मलमध्ये आणण्यासाठी मदत हवी असते. म्हणून आपण डॉक्टरांकडे जाऊन पण चर्चा वगैरे करतो की डॉक्टर काय कारण असू शकतात. आपण आपली medical हिस्ट्री डॉक्टरांशी पण शेअर करतो. तर काही ठराविक महत्त्वाची कारणे मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे आणि त्यातलं पहिलं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे आहार, ज्याला आपण इंग्लिशमध्ये डाएट असं म्हणतो. मित्र मित्रांनो लक्षात घ्या की ह्या आहाराचा खूप मोठा वाटा आहे तुमचं blood sugar वाढवण्यामध्ये. सी, आहारामध्ये दोन प्रकार असतात, दोन प्रकारच्या गोष्टी असतात. एकाला आपण मॅ मॅक्रोन्यूट्रिएंट्स आणि मायक्रोन्यूट्रिएंट्स म्हणतो. कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन्स, फॅट्स, फायबर्स हे मॅक्रोन्यूट्रिएंट्स आहेत. व्हायटमिन्स, मिनरल्स हे माय मायक्रोन्यूट्रिएंट्स आहेत, हे लक्षात घ्या, है ना. आणि आपल्या भारतीय आहारामध्ये कार्बोहायड्रेट्सचं प्रमाण युजुअली जरा जास्तीच असतं, म्हणून आजकाल भारतामध्ये Diabetes चं प्रमाण वाढत आहे. आता हे कार्बोहायड्रेट्स कशा-कशामध्ये असतं? गहू, तांदूळ, मका, बटाटा, बऱ्याच गोष्टींमध्ये जे रोजच्या खाण्यामध्ये आपल्या येतात त्याच्यामध्ये कार्बोहायड्रेट्सचं प्रमाण जास्ती असतं. कार्बोहायड्रेट्स तुमची blood sugar वाढवण्याला युजुअली खूप पटकन मदत करतं. पण जर बऱ्याचदा आपल्या आहारामध्ये कार्बोहायड्रेटचं प्रमाण गरजेपेक्षा जर जास्ती असेल तर त्याच्यामुळे सुद्धा तुमची blood sugar वाढण्याची शक्यता असते. आता ह्याला उपाय काय? तर ह्याला उपाय सिंपल आहे. तुम्ही तर मी तुम्ही आता मला म्हणाल की अरे मी तर हे सगळं सोडून दिलंय, मी भात कमी केलाय, गहू कमी केलेत. युजुअली हे फार अवघड असतं पर्सन टू पर्सन जेव्हा व्हॅरी कराल तर. तर युजुअली एक सिंपल उपाय मी ॲज अ डॉक्टर म्हणून लोकांना सांगतो की जेवण झाल्यानंतर तुम्ही कमीत कमी अर्धा तास वॉकिंगला जा. लक्षात घ्या, जेव्हा आपण मराठीत शतपावली म्हणतो ना त्याला, ते शतपावली तुम्ही केलं पाहिजे. अर्धा तास जरी वॉकिंग केलं तरी तुमचं blood sugar नियंत्रणात राहण्यात खूप मदत होते, लक्षात घ्या. आता पुढे सरकूया. दुसरं कारण, दुसरं कारण म्हणजे अपुरी झोप, इनॲडिक्वेट स्लीप. पुरेशी झोप जेव्हा आपल्याला मिळत नाही, आपली चिडचिड होते, आपला रागराग होतो, आपलं वजन वाढू शकतं. आपण ह्या गोष्टी बऱ्याचदा अनुभव केल्या असतील. आता झोप न होण्याची कारणं काय? आपण वेळेवर झोपत नाही, सकाळी लवकर उठायला उशीर होतो, आठ तास झोप होत नाही, काही ना काही कामं असतात, काही ना काही कामामुळे आपल्या ह्या गोष्टी झोपेची गडबड होते, लक्षात घ्या. तर ही जेव्हा आपली अपुरी झोप होते ना, त्याच्यामुळे काय होतं की इन्सुलिनला तुमचं blood sugar कंट्रोल करायला बऱ्याच अडचणी निर्माण होतात. सी, एक स्टडी झाला होता ज्याच्यामध्ये काही प्रौढांना सहा दिवसांकरिता फक्त चार तास झोपण्यास सांगितले होते आणि सहा दिवसानंतर त्यांची blood sugar ऑब्झर्व करण्यात आली, त्याच्या ब्लड शुगरवर लक्ष ठेवण्यात आलं.
ह्या रिसर्चच्या एंडला संशोधकांना असं आढळलं की ह्या प्रौढांचे blood sugar नियंत्रण करण्याची जी प्रक्रिया आहे ती चाळीस टक्के प्र- पेक्षाही कमी पटीने काम करत आहे. म्हणजे ह्यांना blood sugar कंट्रोल करायला अवघड होत आहे जेव्हा यांची झोप चार तास किंवा त्याच्यापेक्षा कमी होत आहे. तर लक्षात घ्या, या एका स्टडीनुसार तुम्हाला लक्षात आलं असेलच की झोप तुमच्यासाठी किती महत्त्वाची आहे. झोप म्हणजे आठ तास म्हणलं की कुठलेही आठ तास नाही. तुम्ही रात्री एक वाजता झोपाल, सकाळी दहाला उठाल, तसं नसतं. झोप म्हणजे तुम्ही युजुअली साडेनऊ, दहा, साडेदहापर्यंत झोप घेतली, ती सकाळी आठ तास झोप घेऊन सकाळी सहा, साडेसहाला उठला, ही सफिशियंट झोप असणं गरजेचं आहे. आणि ह्याच्यामुळं तुमचे बाकीचे सगळ्या सिस्टमसुद्धा व्यवस्थित चालतात, तुमची पचनशक्ती व्यवस्थित चालते, पचनक्रिया व्यवस्थित चालते, तुमचं शरीर व्यवस्थित फंक्शन होऊ शकतं, तुमचं ब्रेन व्यवस्थित काम करतो. कारण तुम्ही सगळ्यांनी कधी ना काहीतरी अनुभवलंच आहे की झोप नाही झाल्यावर किती वैताग येतो ते. लक्षात घ्या मित्रांनो, जेव्हा आपण व्यवस्थितपणे झोपतो ना, आपला मेंदू नाही का फार कमी blood sugar कन्झ्युम करतो. लक्षात ठेवा, आहे ना. तर मेंदूला जेव्हा तुम्ही त्रास द्याल, कमी झोप घ्याल, तर ब्लड शुगरचं डिमांड मेंदूकडनं वाढणार, कारण मेंदूला फंक्शन करावं लागणार, लक्षात ठेवा. आणि फंक्शन करण्यासाठी त्याला शुगर लागणार. जसं मी मगाशी सांगितलं, छोट्यातल्या छोट्या प्रक्रियेपासून मोठ्यातल्या मोठ्या प्रक्रियेकरता लागणारं जे इंधन आहे ते हे blood sugar आहे. तर मेंदूला पण ते इंधन म्हणून वापरणार ना मेंदू. आलं लक्षात तुमच्या? तर झोप घेणं किती गरजेचं आहे. दुसरं कारण होतं झोप. आता पुढचं तिसरं कारण आहे व्यवस्थित व्यायाम न करणे. मित्रांनो, तुम्ही जेव्हा जेवण झाल्यानंतर काही मिनिटं जरी चाललात तरी तुमची blood sugar नियंत्रणात राहू शकते, असं मी मगाशी म्हटलो. हे खरंच बरोबर आहे. तर ह्याच्याबरोबर सुद्धा तुम्ही कधी हे अनुभवलंय का असं की जेवण झाल्यानंतर जर नुसतं बसून राहिलं की तुम्हाला पचनशक्ती तर स्लो डाऊन होते, पण कंटाळवाणेपणा येतो, खूप असा आळस येतो, थकवा येतो, झोप झोपावंसं वाटतं, because तेव्हा तुमचा blood sugar स्पाइक झालेला असतो. स्पाइक म्हणजे ब्लड शुगरमध्ये वाढ झालेली असते. आणि जर त्या मोमेंटला तुम्ही चालायला नाही गेलात आणि बरेच दिवस असं करत राहिलात, खाल्लं की नुसतं बसून राहायचं, खाल्लं की पडून राहायचं, तर ही blood sugar स्पाइक्स युजुअली वाढायला सुरू होतात आणि तुमच्या इन्सुलिनला हे blood sugar spikes eventually control करायला फार अडचण येते आणि पुढे जाऊन ह्याचं Diabetes मध्ये सुद्धा रूपांतर होऊ शकतं. आजकाल एक्सक्यूज मी, आजकाल तुम्ही बघताय की बरेच लोकं कमी वयामध्ये सुद्धा त्यांना Diabetes होतो, ब्लड प्रेशर होतं. ऑब्व्हियसली हे बरेच कारणं असतात, एक कुठलं कारण नसतं. It's always a set of reasons. Okay. पहिलं कारण मी सांगितलं तुम्हाला, दुसरंही कारण सांगितलं, आता हे तिसरं कारण म्हणजे व्यवस्थित व्यायाम न करणे. तर मित्रांनो लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही व्यायाम करता तेव्हा तुमचे स्नायू, मसल्स जे असतात ना, हे blood sugar वापरतात इंधन म्हणून. आणि जेव्हा स्नायू तुमचे blood sugar वापरतात ना, तुमच्या रक्तातलं ती blood sugar वापरली जाते आणि तुमचं blood sugar नियंत्रणात राहते. तर व्यायाम करणं खरंच गरजेचं आहे. आता व्यायाम कुठल्या कुठल्या प्रकारचे कराल? माझ्या मते ॲज अ डॉक्टर म्हणून मी नेहमी सांगतो की स्ट्रेंथ ट्रेनिंग प्लस कार्डिओ करणं गरजेचं आहे. स्ट्रेंथ ट्रेनिंग म्हणजे वजन उचलणं आणि कार्डिओ म्हणजे पळणं, running, jogging, skipping, cycling, yoga, ओके, हे बॉक्सिंग, हे तुम्ही जे वेगवेगळ्या प्रकारचे स्पोर्ट्स असत खेळता, हे सगळं कार्डिओमध्ये, ज्यामुळे पळणं तुमचं महत्त्वाचं असतं, हे सगळं कार्डिओमध्ये येतं. आणि स्ट्रेंथ ट्रेनिंग म्हणजे वजन उचलणे, जिममध्ये जाऊन वजन उचलणे, ह्या गोष्टीला स्ट्रेंथ ट्रेनिंग. तर कॉम्बिनेशन करायचं जेणेकरून तुमचं मसल मास पण व्यवस्थित राहतो. मसल मास म्हणजे स्नायूंची साईज वगैरे व्यवस्थित राहतो आणि तुम्हाला तुमचं blood sugar नियंत्रणात ठेवण्यात खरंच खूप मदत होते. चौथं कारण, आतापर्यंत तीन कारणं सांगितले, चौथं लक्षात घ्या. चौथं कारण म्हणजे तणाव. हे एक अ- अत्यंत महत्त्वाचं कारण आहे, लक्षात घ्या. तणाव म्हणजे काहींना मानसिक तणाव असतो, काहींना शारीरिक तणाव असतो. शारीरिक म्हणजे एका जो जागेपासून दुसऱ्या जागी सारखं ट्रॅव्हल करावं लागतं, धावपळ करावी लागते. आणि मानसिक तणाव कुठल्याही प्रकारचा असू शकतो, तुमच्या फायनान्शियल असू शकतो, ऑफिसमधल्या कामाचा असू शकतो, घरातल्या इश्यूजचा असू शकतो, बऱ्याच बऱ्याच तुमच्या वैयक्तिक आयुष्यात काही गोष्टी घडत असतील त्याचा. तर तणाव हा मानसिक तणाव कुठला किंवा शारीरिक तणाव, कुठल्याही प्रकारचा तणाव तुमचं शरीरावर एक निगेटिव्ह इफेक्ट करतो, तुमच्या मनावरही निगेटिव्ह इफेक्ट करतो. आणि अशामुळे होतं काय, की तुमच्या शरीरात हे इन्सुलिन जे असतं ना, हे या स्ट्रेसमुळे सुद्धा डिस्टर्ब होतं. ते कसं होतं? जेव्हा तुम्हाला स्ट्रेसमध्ये होतो किंवा तुम्ही जेव्हा स्ट्रेसमध्ये येता, तुमच्या शरीरामध्ये कॉर्टिसॉल किंवा ॲड्रेनालिन नावाचा हॉर्मोन रिलीज होतो. जेव्हा तुम्ही कॉर्टिसॉल किंवा ॲड्रेनालिन नावाचा हॉल हॉर्मोन कधी रिलीज होतो? जेव्हा तुमच्या शरीराला वाटतं की त्याच्यावर काहीतरी हल्ला होतोय. आणि असं का वाटतं? तर तणावामुळं असं वाटू शकतं शरीराला, लक्षात घ्या. तर कॉर्टिसॉल जेव्हा रिलीज होतो तुमच्या शरीरामध्ये, त्यामुळे इन्सुलिनला blood sugar कंट्रोल करणं खूप मुश्किल होतं, कारण कॉर्टिसॉल हे ब्लड शुगरला रि- रक्तामध्ये वाढवायचं काम खूप इझिली करतं. कारण जेव्हा आपल्याला असं वाटतं की आपलं शरीर स्ट्रेसमध्ये, तर कॉर्टिसॉल रिलीज होतो आणि त्याच्यामुळे blood sugar वाढतं. आणि ऑब्व्हियसली इन्सुलिनला ही वाढलेली blood sugar कंट्रोल करणं खूप मुश्किल जातं, लक्षात घ्या. तर तुम्ही व्यायाम जरी व्यवस्थित करत असाल, तुम्ही झोपत जरी व्यवस्थित असाल, जेवण जरी व्यवस्थित करत असाल, पण जर तुम्ही मानसिकरित्या किंवा शारीरिकरित्या फार स्ट्रेसमध्ये असाल, तर तुम्हाला हा स्ट्रेस मॅनेज करता आला पाहिजे. आता स्ट्रेस मॅनेज कसा करायचा? सोप्या भाषेत सांगतो. जसं तुम्ही शरीराचा व्यायाम करता तसा मनाचा व्यायाम केला पाहिजे. तो व्यायाम म्हणजे ध्यान साधना. ध्यान म्हणजे उदाहरणार्थ सांगायचं झालं तर विपश्यना तुम्ही करू शकता, लक्षात घ्या. विपश्यना म्हणजे काय? सोप्या भाषेत दहा मिनिटं तुम्ही घरामध्ये बसायचं, डोळे बंद करायचे, मांडी घालून छानपैकी बसायचं आणि नाकाच्या या भागावरती येणाऱ्या जाणाऱ्या श्वासावरती फोकस करायचं. डोळे बंद करून फोकस करायचं. आपला फक्त येणारा जाणारा श्वास ऑब्झर्व्ह करायचा, त्याला चेंज करायचा प्रयत्न करायचा नाही. जसं तुम्ही नदीच्या कडेला बसून वाहणारं पाणी जेव्हा बघता, तसंच तुमचा श्वासाला तुम्ही बघत राहायचं. कुठल्याही प्रकारचा चेंजेस त्यात करायचे नाही.
तुमच्या लक्षात येईल की कदाचित तुमच्या मनात एखादा विचार डोकावला आहे. परत मन तुमचं त्या विचारापासून पकडून आणा आणि त्या श्वासावर आणा. असं तुम्ही एक दहा पंधरा मिनिटं जरी रोज केलं बसून, तरी तुमचा कॉन्सन्ट्रेशन खूप छान वाढतं. तुमचं तणावाकडचं जे कंट्रोल असतं, तुमचं तणावावरचा कंट्रोल वाढतो. तुमच्या तणावामुळे होणारा तुमचा जो परिणाम असतो तो कमी होतो. ऑब्व्हियसली तुमचे त्याच्यामुळे कॉर्टिसॉल लेव्हल कमी होणार आणि त्याच्यामुळं तुमचं ब्लड शुगरला पण अफेक्ट होणार नाही. आलं लक्षात? आणि शेवटचं कारण म्हणजे व्यसन. युजुअली सिगरेट किंवा दारू. आता मला हे तुम्हाला एक्सप्लेन करायची गरज नाही की दारू आणि सिगरेटनी शुगर कशी वाढते, हे तुम्हाला माहिती आहे. दारू सिगरेटनी काय-काय गोष्टी होतात. मी परत तुम्हाला वेगळं सांगणं गरजेचं नाही. दारू किंवा सिगरेट हे फार वाईट आहे. हे नका घेऊ. त्याने तुमचं blood sugar खूप स्पाईक होतं, blood sugar वाढतं. लक्षात घ्या. तर मित्रांनो, हे जे सगळे मी कारणं सांगितलेत, हे आहेत blood sugar वाढण्याचे कारणे आणि सोप सोप्यातले सोपे उपाय मी तुम्हाला सांगितलेले आहेत. आपलं लाईफस्टाईल तुम्ही सुधारू शकता. लक्षात घ्या, घरचं जेवण करा, बाहेरचं जंक फूड जास्ती खाऊ नका. तुमच्या खाण्यामध्ये कधीतरी येत असेल, मी डॉक्टर म्हणून समजू शकतो की काहीतरी तुम्ही कुठल्यातरी लग्न कार्यात जाता, पार्टीला जाता, कुठेतरी ट्रिपला जाता, तुमचं बाहेरचं खाणं होतं. पण त्यावेळेस पण असं प्रयत्न करा की कुठलंतरी ठीकठाक चांगलं जेवण, चपाती भाजी नाही म्हटलं तरी थोडं तरी काहीतरी साधं जेवा. खूप जास्ती फॅन्सी आणि जंक खाण्याच्या नादाला लागू नका. लक्षात घ्या. पॅक प्रोडक्ट्स जसे बिस्किटं किंवा अ, ओट्स, म्युस्ली हे हे ज्या गोष्टी आहेत ना, हे हेल्दी नाही आहेत. लक्षात घ्या. ज्या गोष्टी पॅक्ड फूड असतात, त्यांना ज्यांना एक शेल्फ लाईफ असते, ज्यांच्यावर एक एक्सपायरी डेट असते, ऑब्व्हियसली ह्या गोष्टींमध्ये शुगर असते, त्याच्यामुळेच त्यांना एक्सपायरी डेट असते. लक्षात घ्या, ह्यांच्यामध्ये शुगर कंटेंट खूप हाय हाय असतं. तर ज्या गोष्टी मार्केटमध्ये अ, फार हेल्दी म्हणून असे मार्केट केले जातात, जसे काही ओट्स किंवा मुसली किंवा तुम्हाला जे काय असं बऱ्याच तुमच्या माहि माहितीमध्ये असतील, ह्या गोष्टी हेल्दी नाहीत. जे लक्षात ठेवा, ज्या गोष्टी तुम्ही घरात बनवता ऑब्व्हियसली ते फार हेल्दी असतं आणि प्रत्येक माणूस आपल्या घरात जेवण बनवताना फार बेसिक हायजीनची सुद्धा काळजी घेत असतो. रस्त्यावर तसं काही हायजीन मिळत नाही ऑब्व्हियसली आणि ते काही कुणाला काळजी नसते की कोण काय खातंय आणि कसं खातंय. तर प्रयत्न करा घरच्या घरी जेवायचा. आहारामध्ये जे सांगितलं, चांगला आहार घ्या. ओके. खाण्यामध्ये तुम्ही जर नॉनव्हेज पण खात असाल तर नॉनव्हेज फार असं मसालेदार नाही खाल्लं तरी चालेल. ॲटलीस्ट तुमच्या खाण्यामध्ये घरचं आणि चांगलं जेवण आलं पाहिजे. दुसरं, झोप व्यवस्थित घेतली पाहिजे. तिसरं, व्यायाम व्यवस्थित केला पाहिजे. कार्डिओ प्लस स्ट्रेंथ ट्रेनिंग दोन्ही एकत्र केल्या पाहिजे.
जर नुसतं कार्डिओ केलं, लक्षात घ्या, तर तुमची मसल वेस्टिंग होते, मसलची साईज कमी होते. तुमचं वेट जरी लॉस होत असेल तर त्याच्याबरोबर तुमची मसलसुद्धा लॉस होत असते. युजुअली असं आढळलं आहे की जर तुम्ही फक्त कार्डिओ केलं तर तुमचा वेट लॉसमध्ये जर दहा किलो झाले असेल, त्याच्यातलं चाळीस टक्के मसल लॉस पण असू शकतो. लक्षात ठेवा, असं एक प्रोबॅबिलिटी आहे आणि अशी काही स्टडीसुद्धा त्याला प्रूव्ह करतात. तर कार्डिओ प्लस स्ट्रेंथ ट्रेनिंग दोन्ही झालं पाहिजे. आणि शेवटचं तणाव, तुमचा ताणतणाव तुम्ही व्यवस्थित मॅनेज केला पाहिजे. तुम्हाला जर तो ताणतणाव सहन होत नसेल तर एखाद्या प्रोफेशनल डॉक्टरकडनं तुम्ही त्याची सहायता घेतली पाहिजे. सायकॅट्रिस्टला जाऊन तुम्ही भेटलं पाहिजे. तुमच्या विषयांवर तुम्ही समाधान केलं पाहिजे. मित्रांनो, व्हिडिओ कसा आवडला मला सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर ह्याला लाईक करा. त्याच्याखाली तुमचे काही जे कमेंट्स असतील ते तुम्ही कमेंट्स करा, चांगले वाईट मला जे वाटतील तुम्ही मला कमेंट्स करू शकता. पण लक्षात घ्या, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे, तुमच्या नातेवाईकांपर्यंत पोहोचला पाहिजे, कारण हा खूप गरजेचा व्हिडिओ आहे. तुमच्या हेल्थसाठी, तुम्हाला Diabetes पासून लांब ठेवण्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला खरंच मदत करेल. धन्यवाद.